काझड शिंदवाडी मैदानाचा सेमी क्रमांक चार सुटला. या सेमी क्रमांक चारमध्ये एक टॉपची लढत आपल्याला बघायला भेटली, ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा, त्याचा पायरा होता शिकरा विरुद्ध कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अर्जुन. एक टॉपची लढत बघायला भेटली, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तेव्हा बाजी मारली ती कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अर्जुनने. काय बघताय, स्पीड लागलाय, तुफानाचा स्पीड लागलाय, परंतु सर्जाने सुद्धा खूप चांगले प्रयत्न केले. सर्जा आणि शिकरा ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली आणि या ज्या नंद्यांच्या या सेमीमध्ये हार झाली त्यांना पुढच्या महिन्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्जा विरुद्ध चिक्या ही लढत बघायला भेटणार, मी आधीच अपडेट दिले होते आणि लढत बघायला भेटली, परंतु निकाल रेषा मित्रांनो जशी जवळ आली तेव्हा जास्तच स्पीड लागला तो चिक्याला आणि अर्जुनला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्जासुद्धा जबरदस्त पडला, शिकऱ्यासुद्धा जबरदस्त पडला, परंतु चिक्या आणि अर्जुन या गाडीत निर्वाद वर्चस्व दाखवलं. तर अटल ड्रायव्हर यांचंसुद्धा अभिनंदन. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.